रामकृष्ण हरी माऊली. आज माऊली आपल्याकडे पखवाज घेण्यासाठी आलेले आहेत. माऊली सकाळी सात वाजताच आपल्या दुकानापाशी आलेले आहेत, पण आपल्याला थोडासा आज दुकान उघडायला लेट झालेला. अं, कालच्या ज्या ऑर्डर होत्या त्या सगळ्यांची बिलं वगैरे करणं त्यांच्यामध्ये वेळ गेलेला. तर माऊलीला पखवाज दिलेला आहे आपण डिझाईन मधला. वादी वगैरे पहा, डिझाईन वगैरे पहा, एक नंबर आहे पखवाज. याची उंची जी आहे ही उंची आहे तेवीस इंच, पुढीचं तोंड आहे सातचं, खालचं धुमाचं तोंड आहे सव्वा नऊचं. आणि माऊलीला विचारूत आता आपण, माऊली कुठून आलेले आहेत आणि खास पखवाज घेण्यासाठीच आलेले आहेत की दर्शन वगैरे काही? बोला मग.
नाही, स्पेशल घ्यायला चालेल, पखवाज घ्यायला आलेला आहे.
अं, कुठून आलेले आहेत तुम्ही?
अकोला जिल्हा.
अकोला. माऊली अकोल्यातून आलेले आहेत. अं, माऊलीनी संपर्क आपल्याकडे यूट्यूबच्या माध्यमातून केलेला आहे. माऊलीने यूट्यूबवरती व्हिडिओ बघितलेला आणि त्याच माध्यमातून माऊली आपल्याकडे पखवाज घेण्यासाठी आलेले आहेत. बरोबर ना माऊली?
बरोबर.
रामकृष्ण हरी. तुम्हालाही पखवाज घ्यायचा असेल तर दुकानात येऊ शकता किंवा ऑनलाईनही बुक करू शकता. ऑनलाईन बुक केल्याच्या नंतर तीन ते चार दिवसात तुमच्यापर्यंत पखवाज येऊन जाईल. रामकृष्ण हरी.